काळ असा होता की आपण सर्वजण मिळून मिसळून राहायचो, खायचो, प्यायचो, आई वडील, भाऊ भाऊजाई, नातवंड, परतुंड, सासू सुना सगळेजण. पण आजची परिस्थिती तशी राहिली नाहीये. आजची परिस्थिती अशी आहे की आम्ही दोन आमचे दोन, आम्ही दोन आमचे दोन, आमचा होतो एक चौकोन, चौकोनातले जातात दोन आणि उरलेले ना आधार कोण. आता हे उरलेले दोन तर व्यवस्थित सांभाळतील का असं किती जणांना गॅरंटी आहे? पहावे आपणाशी आपण. ही दोन मुलं काय करत असतात की आई वडिलांनी कमवलेल्या प्रॉपर्टीची, इस्टेटीची वाटणी कशा प्रकारे करत असतात याचं सुंदर उदाहरण आपल्या कमोर आपल्या समोर सादर करतोय. सकाळ सकाळी आज दोन्ही सुना लागल्या कलकलू, सकाळ सकाळी आज दोन्ही सुना लागल्या कलकलू, गप्प बसलेले नवरे मग लागले हळूच मध्ये बोलू. बोलता बोलता हमरी तुमरी बाचाबाची वाढली, बोलता बोलता हमरी तुमरी बाचाबाची वाढली, धाकट्याने मग हळूच नवी युक्ती काढली. एकत्र दादा आता आपलं काय पटणार नाही, एकत्र दादा आता आपलं काय पटणार नाही, आणि वाटणी झाल्याशिवाय घराचा प्रश्न काही मिटणार नाही. मोठ्याने होकार दिला आणि पंचायत बोलायला निघून गेला, मोठ्याने होकार दिला आणि पंचायत बोलायला निघून गेला. पन्नास वर्षाचा संसार सारा अंगणात त्यांनी जमा केला. घरदार सामानाचे दोन हिस्से होऊ लागले. अहो घरदार सामानाचे दोन हिस्से होऊ लागले. लुकलुकणारे डोळे त्यांचे एकमेकाकडे पाहू लागले. कमी जास्त होते का? भरल्या भरल्या घराची किती स्वप्न रंगवली त्या वडिलांनी. अहो भरल्या भरल्या घराची किती स्वप्न रंगवली त्या वडिलांनी. अरे पोटाला चिमटा देऊन काडी काडी जमवली होती. झालं का रे वाटून सारं? सरपंचाने प्रश्न केला. झालं का रे वाटून सारं? सरपंचाने प्रश्न केला. अवघडल्यासारखं करून मोठा हळूच बोलून निघून गेला. बाबांचा दवाखाना मला काय पेलणार नाही, बाबांचा दवाखाना मला काय पेलणार नाही, त्याच्याकडं द्या बाबा माझ्याकडे घेतो आई. बाबांचा दवाखाना मला काय पेलणार नाही, त्याच्याकडं द्या बाबा माझ्याकडे घेतो आई. ऐकून त्याचं बोलणं त्या दोघांचं काळीज फाटलं आई वडिलांचं. ऐकून त्याचं बोलणं त्या दोघांचं काळीज फाटलं आणि एकमेकाला विधात्याला म्हणू लागलं, असला दिवस जावण्याआधी आम्हाला का नेलं नाही? अरे देवा, असला दिवस जावण्याआधी आम्हाला का नेलं नाही? अरे पोटी पोरं देण्यापेक्षा वांजोटं का ठेवलं नाही? अरे पोटी पोरं देण्यापेक्षा वांजोटं का ठेवलं नाही? आजची पिढी आई बापांचीच वाटणी करते आहे. यापेक्षा महाभयानक प्रकार दुसरा कोणता असू शकणार आहे? ज्या देशामध्ये पुंडलिकानं आयुष्यभर आई वडिलांची सेवा केली, ज्या देशामध्ये श्रावण बाळांनी कावड करून आई वडिलांना तीर्थयात्रेला घेऊन गेलं, आज त्याच देशामध्ये आई बापांचीच वाटणी होते आहे. यापेक्षा महाभयानक प्रकार दुसरा कोणता असू शकणार आहे?
एका ठिकाणी व्याख्यानाला गेल्यानंतर एक म्हातारं पुढं रडत आलं आणि म्हणालं, अरे पोरा, तुझी भाषणात बोलला ते माझ्या घरात घडलंय. माझी बायको एका पोराकडे आहे आणि मी दुसऱ्या पोराकडे आहे. अशी जिवंत उदाहरणं आज तुम्हाला समोर समोरासमोर सांगण्याची गरज आहे. आज मुलांनो, किती मुलं आपल्या आईवडिलांना बघतात, किती मुलं सुना आपल्या सासू सासऱ्यांना बघतात. आज ही काळाची गरज आहे. शेवटचं अजून एक कविता सांगतोय. माझ्या कवितेचं नाव आहे एक दारू. ठीक आहे. माझ्या कवि.